महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग डागोर यांनी बुधवारी Kolhapur महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या हक्कांबाबत आढावा बैठक घेतली. सफाई कर्मचाऱ्यांचे प्रश्न भिजत ठेवणाऱ्या महापालिका प्रशासनाची त्यांनी चांगलीच खरडपट्टी केली. कामचुकार अधिकाऱ्यांना निलंबित करू, वेळप्रसंगी अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला जाईल, असं सज्जड दम डागोर यांनी दिला.
महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग उर्फ सतीश डागोर मंगळवारपासून Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आहेत. सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या, लाड पागे समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी यासह विविध मुद्द्यांवर बुधवारी आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांचीही उपस्थिती होती. Kolhapur महापालिकेत सध्या 1565 झाडू कामगार, 255 सफाई कामगार आणि 9 हंगामी कामगार काम करतायत. पण लाड पागे समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी होत नसल्याच्या मुद्द्यावरून डागोर यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. शासनाच्या स्पष्ट सूचना, मार्गदर्शक तत्व आणि अध्यादेश असतानाही प्रशासन उठसूट शासनाकडे मार्गदर्शन मागून वेळकाढूपणा का करत आहे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. प्रशासक के मंजुलक्ष्मी कामकाजाबद्दल सकारात्मक असतानाही अन्य अधिकारी त्यांना सहकार्य करत नसल्याचं डागोर यांच्या निदर्शनाला आलंय. त्यामुळे डागोर यांनी शासनाच्या कोणत्याही निर्णयाला हलक्यात घेऊ नका, सफाई कर्मचाऱ्यांना न्याय न देणाऱ्या कामचुकार अधिकाऱ्यांना निलंबित केलं जाईल, शिवाय वेळप्रसंगी त्यांच्यावर अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला जाईल, असा सज्जड दम डागोर यांनी अधिकाऱ्यांना दिलाय.
ये मेरा पहली बार Kolhapur आना हुआ, पहली बार मेरा मीटिंग या Kolhapur में महानगर पालिका हो या कलेक्ट्रेट ऑफिस में हो, लेकिन आपको आश्वासन देता हूँ, जब मैं सेकंड मीटिंग में यहाँ आऊँगा समीक्षा के लिए, मैं निश्चित अगर इस विषय में मेरे कार्रवाई नहीं हुई तो मैं यहाँ से आपके सामने कार्रवाई करके एक आध दो अधिकारी को सस्पेंड करके, उन पर शिस्त भंग करके, उन पर एट्रोसिटी एक्ट की कार्रवाई करके जाऊँगा.
शेरसिंग डागोर यांच्या आक्रमक पवित्र्यामुळे महापालिका अधिकाऱ्यांना अक्षरशः घाम फुटलाय. दरम्यान संभाजीनगरमधील कामगार चाळीच्या दुरवस्थेवरही डागोर यांनी अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. एखाद्या दुर्घटनेची तुम्ही वाट बघताय का, असा सवाल त्यांनी विचारला. त्यावर प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी खुलासा केला. प्रधानमंत्री आवास योजनेतून सफाई कामगारांना घरं देण्याची कार्यवाही महापालिकेकडून सुरू असल्याचं के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं.
त्याच्या एक दोन त्याच्यामध्ये ऑप्शन्स आहे. एक आता आपण जसं बोंद्रे नगरमध्ये केलेले आहे तसं आपण PMAYच्या स्कीममध्ये जे DPR काढून आता तिथे 5 टॉवर्स आहे, आम्ही सकाळी व्हिजिट केले होते. त्याच्या टप्प्याटप्प्यामध्ये आपण तिथून.
आणि लाभार्थ्यांचे कॉन्ट्रीब्युशन असा एक स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी एक DPR आपण PMAYमध्ये बनवून पाठवू शकतो का, तो एक भाग आहे.
काही प्रश्नांवर महापालिका अधिकाऱ्यांनी डागोर यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण उपस्थित सफाई कर्मचाऱ्यांनी खरी माहिती देत आपल्यावर अन्याय होत असल्याचं सांगत बैठकीतच अधिकाऱ्यांचं पितळ उघडं पाडलंय. त्यामुळे बुधवारच्या बैठकीत डागोर चांगले संतप्त झाले होते. दरम्यान सफाई कामगारांच्या कल्याणासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली 7 सदस्यांची समिती नियुक्त करण्यात आली आहे. त्यामध्ये सदस्य म्हणून के मंजुलक्ष्मी यांचाही समावेश केल्याचं डागोर यांनी सांगितलं. सफाई कर्मचाऱ्यांसाठी महापालिकेनं नियमित आरोग्य तपासणी शिबिरं घ्यावीत, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निरोप समारंभादिवशीच सर्व आर्थिक देणी भागवावीत अशा सूचनाही डागोर यांनी केल्या.